माझे सर्व वॉल, मोटर वगैरे मोबाईलवरती ऑपरेट होतात. माझा मजुराचा, पैशाचा आणि माझा वेळही वाचू लागला. महेश दळवे पाटील, राहणार पोखरापूर, तालुका मोहोळ. माझी पोखरापूरमध्ये पंधरा एकर द्राक्षाची बाग आहे आणि तीन तीन एकराचे पाच प्लॉट आहेत. मी काही महिन्यापूर्वी फसलचं ऑटोमेशन सिस्टीम बसवलेलं आहे आणि त्याच्या अशा प्रकारे इलेक्ट्रिक वॉल येतात फसलचे. हे सिस्टीम बसवण्याआधी मला रात्री अपरात्री वॉल वगैरे चालू करण्यासाठी यावं लागायचं, त्यानंतर मोटर चालू करण्यासाठी यावं लागायचं. दिवसासुद्धा का असं व्हायचं की लाईट ये जा करत असायची, त्यामुळे सारखं मोटर चालू करण्यासाठी यावं लागायचं. त्यावेळेस मी फसलची सिस्टीम बसवली तेव्हापासून माझे सर्व वॉल, मोटर वगैरे मोबाईलवरती ऑपरेट होतात. प्रत्येक प्लॉटला पाणी हे मी मोबाईलवरतीच वॉल वळवून ऑपरेट करू शकतो आणि त्याचा फायदा असा झाला की प्रत्येक प्लॉटला ॲक्युरेट पाणी मिळायला लागलं आणि जेवढा वेळ आपण सेटिंग केलं तेवढा वेळ पाणी मिळू लागलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यात माझा मजुराचा, पैशाचा आणि माझा वेळही वाचू लागला आणि त्यामुळे मला माझी इतर कामं बघता येऊ लागली. मध्यंतरी फसलचा एक छोटासा प्रॉब्लेम आला होता, तर मी त्यांच्या सर्व्हिस टीमशी संपर्क केला. त्यावेळेस त्यांनी मला काही एक दोनच दिवसात माझा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला. त्यामुळं सर्व्हिस टीमचेही आभार मानतो आणि Fasal सिस्टीमचेही आभार मानतो. धन्यवाद.